नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, इकडं पिल्ले मोकळे सोडले आणि चिकूचं झाड खायलेत म्हणून तिथं साहेब उभारलेत. ती चिकूचं झाड म्हणजे खालून खालून तर पूर्णच खाऊन घेतलं त्यांनी. आणि दादा, आता हे किती काकऱ्या ठेवायच्यात सांग. आता पलीकडल्या फक्त आपण 6 काकऱ्या ठेवणार आहोत ह्याच्या घासाच्या, कारण पाणी आणखी कमी झाले. तर ह्या पलीकडच्या साईडच्या 6 काकऱ्या फक्त आपण ठेवणार आहोत आणि ही बाकीचं ही इकडचं घास मोडून टाकणार आहोत. हे रात्री गुळी आणले, हे घरचंच होतं सोयाबीनचं गुळी खाली खालच्या शेतात ते आणले आणि हे पॅक केले काल, पत्र बित्र टाकून सगळं पॅक करून टाकलं. ह्याला चौकून चावळं लावणार होतं आपण आणि हे पावसाळ्यातच सुरू करायचं हे गुळी. तोपर्यंत हे गुळी शेळ्यांना आपल्या गाईंना टाकायला. हे बघा, ही भुईमुगाचा वेल आहेत भुईमुगाचे आणि ही कडबा म्हणजे एक्स्ट्रा आहे. तिकडं आपण तिथं रोडला आपले 3 प्लॉट आहेत, तर त्या प्लॉटमध्ये आपण वरळ घातली, 1 एकराचा कडबा जी वरळ घातली आणि 1 एकर आपलं तिकडं दिसतात का बघा, बापू उपटायला लागलेत, पण उपटण होईना गेले, मोठे मोठे धाट आहेत. पातळ झाली होती ज्वारी. उद्यापासून बापूची बायको आणि त्यांची एक मैत्रीण ज्वारी काढायला येणार आहेत. ही सध्या चांगल्या स्थितीत आहे ही बाकीचं चारा, पण आपण सगळंच वाचवाय जाऊन अवघड होऊन जायचं, म्हणून आपण ह्याच्यातल्या फक्त 6 काकऱ्या ठेवणार आहोत आणि बाकीचं मोडून टाकणार आहोत. ह्या अशा 6 काकऱ्या ठेवणार आहोत आम्ही. ते बघा बघा तिकडं जनावरं बसवलेत. आमच्याकडे ह्या वर्षी ज्वारी चांगली आहे, कडबे चांगले आहेत, त्याच्यामुळं लोक कडबेवर जनावरं बसवतात. ज्याच्यात जनावरं नाहीत ते असे रान खतविण्यासाठी, रानात चांगला खत पडावा म्हणून जनावरं बसवितात. तुम्हाला शेळे दाखवते.
ही आपण चुना आणलेला आहे, जी आपल्याला त्या रूममध्ये कोंबड्या आणायच्या त्या रूममध्ये लागणार आहे. बघा सोयाबीन टाकले जमिनीवर, सोयाबीनचं मात्र. आणि असे थोडे राहिले असले तरी यांचे भांडणं सुरूच आहेत. आणखी खायला खूप टाकले पण नाही, भांडणं असतेतच. गूळ टाकलाय बघा इथं पाण्यात, म्हणजे गूळ होता आपल्याकडे इथं, कधीतरी आपण पाणी टाकत असतो महिन्या दोन महिन्याला आपल्याकडं असेल त्यावेळेस गूळ पाण्यात थंड वाटावं म्हणून शेळ्यांना चांगलं असते, कॅल्शियम वाढते आणि रक्तवाढी पण साठी चांगलं असते. ह्या अशा कोंबड्या आपण असा दार उघडं ठेवून मोकळ्या सोडायला सुरू केलं, जेणेकरून त्यांच्यात प्रतिकारशक्ती वाढेल म्हणून आपण मोकळ्या सोडायला तसं, कारण त्या चालल्या तर हेल्दी राहतात. आम्ही फक्त 3 लसीकरण करतो, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही औषध करत नव्हतं कोंबड्यांना. कोंबड्या म्हणजे कुणी कुणी देते वायमरल वगैरे देते कोंबड्यांना, मला माहिती आहे देते ती, देत असतात म्हणून, पण आम्ही अजिबात देत नाही. त्याच्यामुळं कोंबडीची चवीत बदल होत नाही. आणि असं फिरून खाल्ल्यामुळं, इकडे तिकडे फिरल्यामुळं त्यांची हेल्दी तर राहते, तब्येत व्यवस्थित राहते. हे बघा असं चालू आहे ह्यांचं. आता 3 तारखेपासून ह्यांना तिसरा महिना लागला.
आणि आमच्याकडून एक जणांनी नेली होती, मोजून दिली आम्ही, तरी 1 किलो 200 ग्रॅम भरली होती. म्हणजे कोंबडा होता का कोंबडी तेवढं काही कळलं नाही मला, म्हणजे मला सांगितलं नाही रणवीरनं, पण एक मोजून बघितली होती तर 1 किलो 300 ग्रॅम भरली होती. 1 किलो 200 असं भरायला लागल्यात आता ह्या कोंबड्या. आणि ही आपली अंबिका. अमू इकडे दाखवतो. आता थोडं थोडं तिला असं ठेवलं तरी ती सांडून टाकायला लागली. ज्वारीचं जी गुळी असते का ते ठेवलं होतं, ते सगळं सांडून टाकले तिनं खाली, काहीच ठेवलं नाही. हे बघा. ठीक आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.